नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. Rohit Sharma R C B संघाचा कर्णधार होऊ शकतो, असे वक्तव्य मोहम्मद कैफ याने केले आहे. भारताचा माजी खेळाडू मोहम्मद कैफने म्हटले आहे, बंगलोरने शर्माला कर्णधार करायला पाहिजे, कारण त्यांना एका मोठ्या कर्णधाराची गरज आहे. तो कर्णधार म्हणजे रोहित शर्मा आहे. कारण मुंबई इंडियन्स रोहितचे कर्णधारपद हिसकावून घेत, मात्र रोहित हा I P L संघात कर्णधार म्हणूनच शोभतो. त्याने उरलेले काही हंगाम कर्णधार म्हणूनच खेळावे. मुंबई रोहितला कर्णधार करत नसेल तर त्याने बंगलोर संघात जावे. बंगलोर संघाला देखील अशाच चॅम्पियन कर्णधाराची गरज आहे. बंगलोरने देखील ट्रॉफी जिंकण्यासाठी रोहितला आपल्या संघात घेऊन त्याला संघाचा कर्णधार करावे. मग पहा, विराट आणि रोहित बेंगलोर संघाला विजेता जरूर बनवणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बंगलोरचा कर्णधार होईल का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.